पुढच्या बातमीकडे. महायुतीमध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदेंची अवस्था खराब आहे, ते मजबुरीनं भाजपमध्ये गेले असल्याची टीका nana patole यांनी महायुतीच्या जागा वाटपावरून केली आहे. तर कर्नाटकमध्ये काँग्रेसनं वापरलेला गॅरंटी हा शब्द भाजपनं चोरला असल्याचा घणाघातही त्यांनी केलाय.
हालत करून टाकली अजित पवारांची आणि एकनाथ शिंदेची. त्यांना मागावं लागतं की आमच्या 13 तरी खासदाराच्या जागा देऊन टाका, फार हालत खराब आहे. त्यामुळे आता त्यांच्याबद्दल मी काय बोलावं, त्यामुळे मला त्यांच्यावर काही फार प्रतिक्रिया द्यायची नाही. पण दोघांची हालत खराब आहे. BJP बरोबर जाऊन ते बिचारे ते BJP मध्ये काही मजबुरीने गेलेले आहेत, प्रामाणिक कोणीच गेलेलं नाही. आम्ही ज्या गॅरंटी दिली, आमचा शब्द आहे गॅरंटी बँगलोरचा, कर्नाटकच्या निवडणुकीच्या वेळेस राहुल गांधींनी गॅरंटी दिली आणि त्या पूर्ण गॅरंट्या पूर्ण केल्या, तोच शब्द आमचा चोरला. त्या गॅरंटीलाही अपमानित करताय. जसं आदर्शला अपमानित केलं आणि आदर्श सोबत घेऊन टाकला अपमानित, तशासारखे हे प्रकार आहे.